नामदेव ढसाळांचे शापित बालपण. बालपणीचा काळ सुखाचा असे अनेक लेखक कवी म्हणताना दिसतात, पण जाती व्यवस्थेमुळे आपलं बालपण शापित गेल्याचं ते म्हणतात. पुण्यातील खेड तालुक्यातील आत्ताचे राजगुरुनगर कणसेसरपूर या गावात त्यांचा जन्म झाला. तत्कालीन उच्चवर्णीयांची चाकरी करण्याचं काम त्यांच्या कुटुंबाकडे होतं. गावात दवंडी पेटवणं, निरोप पाठवणं, लाकडं फोडणं, रखवाली करणं अशा कामांची जबाबदारी त्यांच्या कुटुंबावर होती. त्यांचे वडील मुंबईत नोकरी करत होते. ढसाळ हे आईसोबत गावी राहत असत. लहानपणीच त्यांच्या वाट्याला काम करणं आलं. हसण्या बागडण्याच्या वयातच या जबाबदारीचं ओझं आणि त्यातून होणारा अपमान, अवहेलना देखील त्यांच्या वाट्याला आली. जातीचं वास्तव हे लहानपणीच आपल्याला कळल्याचं ते आपल्या लिखाणात नमूद करतात. त्यांची हाडकी हाडवळ ही कादंबरी त्यांच्या याच अनुभवावर आधारित आहे. अस्पृश्य समाजानं ठरवून दिलेल्या घरी जाऊन भाकरी मागावी असा नियम त्या काळी होता. असं भाकरी मागायला जाणं ढसाळांना आवडत नसे आणि त्यांच्या आईंना देखील. पण आपण आपला धर्म सोडू नये असं त्या म्हणायच्या. त्यामुळे ढसाळांना ते करावंच लागे. डोक्यावर भाकरीची टोपली घेऊन ऊन पावसाची पर्वा न करता त्यांना भाकरी मागण्यासाठी अनेक मैलांची पायपीट करावी लागायची. अनेक वेळा तर पदरात शिव्यांशिवाय काहीच पडायचं नाही. पण त्यातही असं व्हायचं की सर्वांनी पाळलेली कुत्री अंगावर यायची. त्यांना बाजूला करेपर्यंत या भीषण प्रसंगाला सामोरं जाण्याशिवाय गत्यंतर नसायचं. लहानग्या नामदेवाला शाळा देखील आवडत नसे. याचं कारण म्हणजे तथाकथित सवर्णांच्या मुलांसाठी वेगळी जागा आणि अस्पृश्य समाजातील मुलांसाठी वेगळी जागा असायची. मास्तरांचे लक्ष या मुलांकडे जायचे नाही. मास्तर देखील सवर्णांच्याच मुलांना वाचायला सांगायचे. एक वेळा ढसाळ म्हणाले की मास्तर कधी आम्हाला पण वाचू देत जा ना. त्याचवेळी त्या मास्तरांनी पाठीत जोरदार रट्टा घातला, शिवी हडसली आणि परत पायच्या अंगठ्याला हात धरून उभे केलं. कित्येक तास ते त्या अवस्थेतच होते. शाळेत नाव घालताना तर त्यांना त्यांच्या आईनं आणि काकानं बडवत बडवत नेलं होतं. तिथे एक मोडक मास्तर होते. ते अतिशय चांगले होते आणि त्यांच्याकडूनच आपण समाजवादाची दीक्षा घेतल्याचं ते सांगतात. मोडक मास्तरांनी आईला आणि त्यांच्या काकाला सांगितलं की त्याला मारू नका, नामदेवाच्या कला कलाने घ्या असं बजावलं. तसेच मास्तरांनी त्यांना साठे बिस्किट आणि रंगबिरंगी गोळ्या खायला दिल्या. जेव्हा तुला गोळ्या खायच्या असतील तेव्हा शाळेत जा असे ते म्हणाले. त्यानंतर ढसाळांना शाळा आवडू लागली. याच सरांनी मुलांना साने गुरुजींचं श्यामची आई, धडपडणारी मुले, तीन भावंडे ही पुस्तक वाचायला दिली. त्यामुळेच आपण समाजवादाच्या मार्गाला लागल्याचं ढसाळ नमूद करतात.
त्यांच्या आईची इच्छा होती की नामदेव यांनी खूप शिकावं. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकून कोटी कोटी कुळांचा उद्धार केला, तसाच नामदेवानं देखील करावं असं त्या म्हणत. त्यामुळे शाळा सोडून ढसाळ मित्रांसोबत खेळायला गेले किंवा शाळेला बुट्टी मारली तर त्यांच्या आईचा धपाटा त्यांना खावाच लागायचा. पुढच्या वर्गात गेल्यावर दुसरे मास्तर आले, ते जातीयवादी होते. त्यामुळे ढसाळांचं मन पुन्हा शाळेत लागत नव्हतं. ढसाळ यांचे वडील मुंबईत कतलखान्यात नोकरी करायचे. वडिलांनी निर्णय घेतला की पत्नी आणि मुलाला देखील आता सोबत घेऊन यायचे. त्यामुळे त्या गावातून आपली सुटका झाली असं ढसाळ म्हणतात. याबद्दल त्यांनी माझं शापित बालपण या लेखात म्हणलंय. गावचे शाळेचे दिवस संपले, ते मुंबईला आल्यामुळे खरेच वडिलांना आजही मी धन्यवाद देतो. त्यांनी एका अर्थी नरकातूनच आमची सुटका केली. नरक गावगाड्याचा नरक अजून कितीतरी गोष्टी या नरकाशी जोडलेल्या आहेत. माझ्या चरित्राशी सुद्धा वाटते आपले चरित्र या नरकानं कलंकित करून सोडले होते. माझं बालपण शापित करून टाकणारे गावचे ते दिवस आठवले की माझ्या तलवायच्या आग मस्तकात जाते. नामदेव ढसालांना पोएट ऑफ the underworld म्हटलं जातं. अंडरवर्ल्डचा आजचा अर्थ गुन्हेगारी जगताशी संबंधित आहे, पण अंडरवर्ल्डचा या ठिकाणी अर्थ आहे ते अंधकारमय जग जे पांढरपेशा वर्गातील लोकांच्या नजरेला पडत नाही. या विश्वात सारं काही आहे पण ते कुणाच्या नजरेस पडलेलं नाही. येथे गरीब लोकांची वस्ती आहे, कामगार कष्टकरी लोक आहेत, गंभीर आजारानं ग्रस्त लोक दाट वस्तीत राहत आहेत, तृतीयपंथी आहेत, इथे वेश्याही आहेत, त्यांचे कुटुंबीय देखील आहेत. बारमध्ये काम करणारे लोक, बारमध्ये येणारे लोक, नशा करणारे आणि नशा विकणारे ट्रेडर्स देखील आहेत आणि हो, स्मगलर्स, गँगस्टर हे देखील आहेत. ढसाळ मुंबईत आल्यावर कामाठीपुरा या भागात राहत असत. ही वस्ती कष्टकऱ्यांची आणि गरीब लोकांची होती. मोलकरीण, हातगाडीवाले, कारखान्यात काम करणारे, कत्तलखान्यात काम करणारे लोक या ठिकाणी राहत. तिथे राहताना आजूबाजूच्या लोकांचे सुख दुःख त्यांनी पाहिली आणि त्यांनी ती शब्दबद्ध केली आणि चित्रबद्ध.